कराड प्रकरणी आजची सुनावणी ही बीड कोर्टात होते. सीआयडीनं केलेला अर्ज कोर्टानं स्वीकारला. या क्षणाची महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय वाल्मिक कराड प्रकरणातली. कालच आपण पाहिलं वाल्मिक कराडला मकोका लावण्यात आला होता आणि सोबतच 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी त्याला सुनावण्यात आली होती. त्या पार्श्वभूमीवर आज पुन्हा एकदा त्याला न्यायालयात हजर करण्यात येत आहे. तर कराडला केजऐवजी बीड कोर्टामध्ये हजर करण्यात आलंय. कराड प्रकरणी आजची सुनावणी ही बीड कोर्टात होते. तर सुनावणीला सुरुवात झाल्याची माहिती समोर येते. या क्षणाची महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. कराडला केजऐवजी आता बीड कोर्टामध्ये हजर केलं गेलेलं आहे. कराड प्रकरणी आजची ही सुनावणी बीड कोर्टामध्ये सुरू आहे. आजच्या या सुनावणीमध्ये नेमकं काय घडतं, काय गोष्टी समोर येत आहे हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. काल दिवसभर देखील वाल्मिक कराड याच्या समर्थकांनी आंदोलन केल्याचं आपण पाहिलं. तर याविषयी अधिक माहिती घेण्यासाठी आपले प्रतिनिधी विनोद जिरे फोन लाईन वरून आपल्यासोबत जोडले गेले आहेत. विनोद, कराडला केजऐवजी बीड कोर्टामध्ये हजर केलं गेलंय. नेमकं आता या सध्याला त्या ठिकाणी काय परिस्थिती आहे, काय घडतंय?
नक्कीच जर पाहिलं तर आज सकाळपासून जो घडामोडीला जो आहे तो वेग आलेला आहे. सुरुवातीला या ठिकाणी केज न्यायालयामध्ये दाखल करणार असं सांगितलं गेलं होतं, हजर करण्यात येणार असं सांगितलं गेलं होतं. मात्र त्या ठिकाणी फक्त केज पोलीस स्टेशनमध्येच नेण्यात आला आणि त्या ठिकाणाहून परत या ठिकाणी बीड जिल्हा न्यायालयामध्ये आणण्यात आला आहे. बीड जिल्हा न्यायालयातील मकोका कोर्टामध्ये आता सध्याला हजर करण्यात आलेले, काही वेळात सुनावणीला सुरुवात होणार आहे. वाल्मिक कराडकडे 3 मोबाईल देखील सापडले होते, त्यांनी ते जप्त करण्यात आले होते. त्याचे देखील व्हॉइस सॅम्पल जे आहेत ते सीआयडीनी जप्त केले होते. आणि या प्रकरणाचा तपास करायचा आहे. यामुळे आता सध्याला तरी SIT जी आहे ती वाल्मिक कराडचा ताबा मागणार आहे, पोलीस कोठडी मागणार आहे आणि यावरती न्यायालय जे आहे ते निर्णय देणार आहे. अवघ्या काही वेळात हा निर्णय समोर येणार आहे. त्यामुळे न्यायालय आता काय निर्णय देणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. एकंदरीत वाल्मिक कराडवरती जी कारवाई झालेली आहे त्याच्यानंतर कराड समर्थक देखील आक्रमक झालेले आहेत. तर परळी त्याचबरोबर गेवराई तालुक्यामध्ये आंदोलन सुरू आहे. तर दुसरीकडे आता जी मकोकामधली जी कारवाई आहे, मकोकामधली जी सुनावणी आहे ती आता सुरुवात होत आहे आणि त्यामुळं या प्रकरणाकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
नक्कीच विनोद, आपण पाहतोय कराडला केजऐवजी बीड कोर्टामध्ये हजर केलं गेलेलं आहे. यामागील काही विशेष कारण समोर येत आहे का?
नक्कीच आपण जर पाहिलं तर या ठिकाणी मकोका ज्यावेळेस लागतो त्यावेळेस मराठवाड्याचं मुख्य कोर्ट म्हणून संभाजीनगरमध्ये आहे. मात्र काही दिवसापूर्वी एक केस झाली होती मकोकाची, त्याची सुनावणी बीड जिल्हा न्यायालयामध्ये घेण्यात आली होती आणि त्यामुळं या प्रकरणाची देखील सुनावणी आता जिल्हा न्यायालयामध्ये घेण्यात येणार आहे. केसमध्ये जे आहे ती जे कारण आहे ते अद्याप तरी पोलीस प्रशासनानं सांगितलेलं नाही. मात्र जी सुनावणी आहे ती आता बीड जिल्हा न्यायालयात सुरू आहे.
नक्कीच विनोद, आपण पाहिलं काल दिवसभर कराड समर्थक हे चांगलेच आक्रमक झाले होते. आजची तिथली परिस्थिती नेमकी काय?
नक्कीच परळीमध्ये कराड समर्थक अद्यापही आक्रमक आहेत, आंदोलन सुरू आहेत, त्याचबरोबर रास्ता रोको सुरू आहे. बीड परळी महामार्ग असेल किंवा बीड सोलापूर महामार्ग असेल, या महामार्गावरती रस्ता रोको झाला होता. काल टायर देखील जाळण्यात आले होते, टावरवर देखील आंदोलक असतील, कराड समर्थक असतील हे चढले होते. जो गुन्हा दाखल झालेला आहे तो खोटा गुन्हा दाखल झालेला आहे, त्यामुळे तो गुन्हा तात्काळ मागे घेण्यात यावा ही प्रमुख मागणी घेऊन त्या ठिकाणी कराड समर्थक आक्रमक झाले होते. मात्र या ठिकाणी जे SIT असेल, CID असेल यांनी तपासाला गती दिलेली होती, कारण की जर आपण पाहिलं तर या ठिकाणी सुरुवातीला खंडणीचा गुन्हा जो आहे तो सुरुवातीला तो वाल्मिक कराडवर दाखल होता आणि त्यामध्ये.
नक्कीच नक्कीच आज देखील परळीतलं वातावरण निवळलेलं दिसत नाहीये. धन्यवाद विनोद, तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल.